मग मंत्रिपद मिळाल्यानंतर एवढी मस्ती सत्तेची येणारा एकमेव प्राणी मी या सिंधुदुर्गमध्ये पालकमंत्र्याच्या रूपाने नितेश राणेंना पाहिलेला आहे. हा महाराष्ट्र आपला विचारी लोकांचा महाराष्ट्र आहे. लोकशाहीला पोषक ठरणारा विचार घेऊन काम करणारा हा महाराष्ट्र आहे. आणि त्या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नितेश राणेंसारखा घमेंडी आणि सत्तेची मस्ती डोक्यात भिनलेला माणूस पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला आमच्या ग्रामपंचायतीनं आमच्या सरपंचांना धमकी देतो की जर उबाठाच्या एकाही ग्रामपंचायतीला एकही पैसा निधी देणार नाही, तर याचा अर्थ असा आहे जे जे त्यांच्यासमोर लाचार होतील, घाबरून जातील, त्यांनाच फक्त निधी मिळेल. आणि लोकशाहीच्या मार्गाने जे निवडून आलेले आहेत त्या लोकशाहीचं मंदिर म्हणून ग्रामपंचायतीकडे पाहतो, त्या ग्रामपंचायतीनं मात्र अशी सापत्नपणाची वागणूक देणारा मंत्री म्हणजे त्यांनी घेतलेल्या शपथेचा भंग करणारा एकमेव मंत्री नितेश राणे आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की तुमच्या मंत्रिमंडळामध्ये हल्ली बऱ्याच हैवानांचा संचार झालेला आहे, म्हणजे तुमच्या नाही, भाजपच्या नाही, पण शिंदे यांच्या वगैरे वगैरे, पण तुमच्या भाजपच्या ह्या मंत्र्यांची जी गुर्मी आहे त्याला लोकशाहीचा धडा तुम्ही द्या असं तुम्हाला मी विनंती करतो. परंतु माझ्या मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व ग्रामपंचायतींना शब्द देतो की पालकमंत्र्यांच्या या धमकीला घाबरू नका. तुमच्या ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून विनायक राऊत घेईल, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगू नका. विकासाची कामं ही केवळ त्यांचीच नाही ठेकेदारी, तर आमची सुद्धा जबाबदारी आहे, ती आम्ही पूर्ण पार पाडणारच आहोत. आज निधीच्या बाबत धमकी देत असताना ह्या पालकमंत्र्यांना त्यांना जरा वाटलं पाहिजे काही ना काही जनाची नाही तर मनाची.